रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन यांनी अमेरिकेचे प्रेसिडेंट यांचा काल जणू काही अपमान केला. डोनाल्ड ट्रम्प मात्र एखाद्या शिस्तबद्ध विद्यार्थ्याप्रमाणे जो टाईम ठरलेला होता त्या टाईमपासून त्यांच्या कॉलची वाट बघत होते. तर पुन्हा एकदा 30 मिनटं गेले, 40 गेले, 50 मिनटं गेले. आपण म्हणतो की जगातली सर्वाधिक ताकदवान देश हा म्हणजे अमेरिका आणि आज जगातली सर्वात मोठी इकॉनॉमी सध्या त्यांच्याकडे आहे. आज असं म्हणतो की आपण जगातल्या मोठमोठ्या ज्या संस्था आहेत, जसं की वर्ल्ड बँक, नेटो, या सगळ्या गोष्टी जे कंट्रोल करतात अशी बलाढ्य अमेरिका, या बलाढ्य अमेरिकेच्या प्रेसिडेंटला जवळपास तासभर वेटिंगला ठेवून व्लादिमीर पुतीन यांनी जे साध्य करायचं ते बरोबर साध्य केलं. तर त्यानंतर मग ट्रम्प यांनी दुसरी एक त्याला काउंटर मागणी ठेवली. युक्रेनचं जे एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर ॲटलिस्ट त्याला तरी तुम्ही हानी पोचवू नये. विशेष म्हणजे ट्रम्प हे प्रेसिडेंट झाल्यावरच नव्हे तर प्रेसिडेंट व्हायच्या आधी प्रचार सभांमध्ये सातत्याने सांगत होते की जर मी प्रेसिडेंट झालो तर मी रशिया आणि युक्रेनमध्ये सीज फायर घडवून आणेल. नमस्कार, माझं नाव omkar ghule patil. मी आज आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. तर काल एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटना आपल्या जिओपॉलिटिक्समध्ये घडली, ती म्हणजे रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन यांनी अमेरिकेचे प्रेसिडेंट यांचा काल जणू काही अपमान केला. काल रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यासोबत डोनाल्ड ट्रम्प यांचा स्केड्यूल कॉल होता. पण रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे त्यांच्या रशियाच्या इंडस्ट्रियलिस्ट आणि बिझनेसमॅन हे या म्हणजे या सगळ्या बिलियनियर लोकांसोबत त्यांचा एक कॉन्फरन्स होती, तर ते तिथे बिझी होते. त्यांना त्यांच्या सहकार्याने आठवणही करून दिली की आपला डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत कॉल्स स्केड्यूल आहे. डोनाल्ड ट्रम्प मात्र एखाद्या शिस्तबद्ध विद्यार्थ्याप्रमाणे जो टाईम ठरलेला होता त्या टाईमपासून त्यांच्या कॉलची वाट बघत होते. तर पुन्हा एकदा 30 मिनटं गेले, 40 गेले, 50 मिनटं गेले. त्यानंतर कुठे व्लादिमीर पुतीन म्हणाले चला आता आपण कॉल करू. म्हणजे हीच मुळात अत्यंत शर्मेची बाब. आपण म्हणतो की जगातली सर्वाधिक ताकदवान देश हा म्हणजे अमेरिका आणि आज जगातली सर्वात मोठी इकॉनॉमी सध्या त्यांच्याकडे आहे. आज असं म्हणतो की आपण जगातल्या मोठमोठ्या ज्या संस्था आहेत जसं की वर्ल्ड बँक, नेटो, या सगळ्या गोष्टी जे कंट्रोल करतात अशी बलाढ्य अमेरिका, या बलाढ्य अमेरिकेच्या प्रेसिडेंटला जवळपास तासभर वेटिंगला ठेवून व्लादिमीर पुतीन यांनी जे साध्य करायचं ते बरोबर साध्य केलं. त्यानंतरही जी ट्रम्प यांची मागणी होती की आपण एक 30 दिवसाचा युद्धविराम करावा, जे आता रशियाचं आणि युक्रेनचं गेल्या 3 वर्षापासून युद्ध चालू आहे, सलग चालूच आहे ते युद्ध, तर त्यात ट्रम्प यांची मागणी होती की तुम्ही 30 दिवसांचा युद्धविराम करावा. मात्र रशियाचे प्रेसिडेंट व्लादिमीर पुतीन यांनी ती मागणी धुडकावून लावली. तर त्यानंतर मग ट्रम्प यांनी दुसरी एक त्याला काउंटर मागणी ठेवली. युक्रेनचं जे एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चर आहे तर ॲटलिस्ट त्याला तरी तुम्ही हानी पोचवू नये, कारण की ऑलरेडी युक्रेनमध्ये एनर्जीचा एवढा तुटवडा चालू आहे की जे हाऊसहोल्ड जाऊ द्या, पण आता तिथे असणारे हॉस्पिटल्स, तिथे असणारे जे अत्यावश्यक सोयीसुविधा, या सर्वांनाही सध्या एनर्जीची कमी भासू लागली आहे. विशेष म्हणजे ट्रम्प हे प्रेसिडेंट झाल्यावरच नव्हे तर प्रेसिडेंट व्हायच्या आधी प्रचार सभांमध्ये सातत्याने सांगत होते की जर मी प्रेसिडेंट झालो तर मी रशिया आणि युक्रेनमध्ये सीज फायर घडवून आणेल.
पण आज ते प्रेसिडेंट होऊन जवळपास 3 ते 4 महिने होत आले, त्यांनी खुर्ची सांभाळूनही जवळपास 2 महिने झाले, तरी अजूनही रशिया युक्रेनचं युद्ध थांबत नाही आहे. आणि अजूनही जे जे व्लादिमीर पुतीन आहेत यांनी ही मागणी त्यांची धुडकावून लावली, तर मग हा कुठे ना कुठे ट्रम्प यांचा मोठ्या प्रमाणात अपमान समजला जात आहे. आज पूर्ण वर्ल्ड मीडियामध्ये किंवा आपल्या नॅशनल मीडियामध्ये सगळीकडे या गोष्टीची चर्चा चालू आहे. तर व्लादिमीर पुतीन हे अत्यंत चालाक, चतुर, चपळ असं म्हणता येईल असे हे मनुष्य आहेत. तर त्यांनी जेव्हा व्लादिमीर झेलेन्स्की हे युक्रेनचे प्रेसिडेंट जेव्हा जाऊन ट्रम्पशी चर्चा करून आले व त्यांनी जो तिथे जाऊन ॲरोगन्स दाखवला, तर त्यांना व्लादिमीर पुतीनला बरोबर माहिती होतं की या झेलेन्स्कीच्या मूर्खपणाचा आपण कसा फायदा करून घ्यावा. युक्रेनचे प्रेसिडेंट व्लादिमीर झेलेन्स्की हे त्यांचे जे अन्नदाता आहेत किंवा जे मेन त्यांचे सपोर्टर आहेत US, तर त्यांनाच हे ॲटिट्यूड दाखवून आले. तर आता पुतीनला पक्क माहिती आहे की अमेरिका आता यांना कोणत्याही परिस्थितीत सपोर्ट करणार नाही. त्यांना जे जगाला दाखवून द्यायचं होतं या कृतीमधून, तर त्यांनी ते जगाला दाखवून दिलं की ओरिजिनल पॉवर हाऊस कोण आहे. तासभराच्या वेटिंगनंतर पुन्हा तासभर चाललेल्या या फोन कॉलमधून तर अमेरिकेला साध्य काय झालं? व्लादिमीर पुतीन यांनी ट्रम्प यांना ग्वाही दिली की आता इथून पुढे ते एनर्जी इन्फ्रास्ट्रक्चरवर ते हल्ला करणार नाहीत. व आता रशियाला सीज फायर असा हवा आहे की आता युक्रेनच्या जवळपास 20 ते 25% भूभागावर आता रशियाचा कंट्रोल आहे. तर रशिया म्हणते की जैसे ते की आता आम्ही जिथे येऊन बसलो आहे तर तिथे तुम्ही सीज फायर करा, की आम्ही आता रशियाची सीमा एवढी लांबवली आहे. तर हे जे सीज फायर आहे मे बी ट्रम्प यांना मान्य असू शकतं, पण जे ट्रम्प यांचे युरोपियन सहकारी आहेत जसे की इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी, तर या युरोपियन पॉवर हाऊसला हे कधीच मान्य होणार नाही. कारण त्यांना माहिती की आज हे युक्रेनवर वेळ आली आहे, उद्या त्यांच्यावरही वेळ येऊ शकते. त्यामुळे ते हे सीज फायर कदापि मान्य करणार नाही. त्यामुळे आता इथून पुढे हे बघणं औत्सुक्याचं आहे की ट्रम्प हे नेमकं हा युद्धविराम कसा घडवून आणतील युक्रेन आणि रशियामध्ये, कारण की या दोन्ही राष्ट्रांच्या अत्यंत आडमोठ्या भूमिका आहेत. ट्रम्प यांना यातून खरंच एक सुवर्णमध्य काढावा लागेल व ताकदवान राष्ट्राचा ताकदवान प्रेसिडेंट ही त्यांची इमेज ही त्यांना जगासमोर पुढे आणावी लागेल. तुर्तास एवढेच, धन्यवाद. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून हा आपल्या मित्रांशी शेअर करा. धन्यवाद.